नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, ज्ञानप्रभा या आपल्या एज्युकेशनल प्लॅटफॉर्मवर तुमचं सर्वांचं पुन्हा एकदा स्वागत. मित्रांनो, चालू घडामोडीच्या वीकली करंट अफेअर या सिरीज मधील पुढचा व्हिडिओ आपण या ठिकाणी घेऊन आलेलो आहे. बघा, पंधरा डिसेंबर ते एकवीस डिसेंबर या आठवड्यादरम्यान झालेल्या ज्या काही महत्त्वाच्या चालू घडामोडी आहेत त्यांचा आढावा आपण या व्हिडिओमध्ये घेणार आहोत. चला तर मग सुरू करूया आजचं सेशन चालू घडामोडी पंधरा डिसेंबर ते एकवीस डिसेंबर. पहिली महत्वाची घडामोड आहे जमशेदजी टाटा पुरस्कार. जमशेदजी टाटा हे नाव उद्योगाशी रिलेटेड आहे. मग जमशेदजी टाटा पुरस्कार हा पण उद्योग करणाऱ्या व्यक्तींच्या संदर्भातच असेल. बघा, बायोकॉन चे जे चेअरपर्सन आहे किरण मुजुमदार किंवा किरण मुजुमदार शॉ यांना हा पुरस्कार दोन हजार चोवीस चा जाहीर झाला आहे. हा पुरस्कार देणारी संस्था कोणती आहे? Indian Society for Quality I S Q. बेंगळुरूमध्ये त्यांची जी वार्षिक परिषद झाली होती I S Q ची, तिथे या पुरस्काराची घोषणा करण्यात आली आणि बायोकॉन ग्रुपचे चेअरपर्सन किरण मुजुमदार यांना जमशेदजी टाटा पुरस्कार दोन हजार चोवीस चा घोषित झाला आहे. ठीक आहे, I S Q द्वारे दोन हजार चोवीस मध्ये स्थापित झालेला जमशेदजी टाटा पुरस्कार हा उद्योग विश्वातील उल्लेखनीय कामगिरी करणाऱ्या व्यक्तींना दिला जातो. लक्षात आला मुद्दा? जमशेदजी टाटा पुरस्कार, किरण मुजुमदार शॉ, संस्था कोणती? बायोकॉन ग्रुप. पुढची घडामोड बघू, जगातील पहिली डायमंड बॅटरी. बघा, हजारो वर्ष टिकू शकणारी अशी एक बॅटरी, डायमंड बॅटरी ही इन्व्हेंट करण्याचा प्रयत्न चालू आहे. कुठे? इंग्लंडमध्ये. कोण करतंय? ब्रिस्टल विद्यापीठातील संशोधक करतायत. तर कशाच्या बेसिसवर आहे? कार्बन फोर्टीन या आयसोटोपच्या आधारावर डायमंड बॅटरी ही जगातील पहिली डायमंड बॅटरी जी हजारो वर्षे चालू शकते अशी तयार करण्याचा प्रयत्न कुठे चालू आहे? ब्रिस्टल विद्यापीठातील संशोधकांनी चालू केला आहे युके मध्ये. एवढंच लक्षात घ्या, जगातील पहिली डायमंड बॅटरी युके मध्ये कार्बन फोर्टीन चा वापर करून. पुढची घडामोड आहे डायबेटीस बायोबँक. बघा, चेन्नईमध्ये डायबेटीस बायोबँक सुरू करण्यात येणार आहे. तर ही पहिली मधुमेह जैविक बँक आहे. ठीक आहे, मधुमेह जैविक बँक म्हणजे डायबेटीस बायोबँक कुठे सुरू करण्यात येणार आहे? चेन्नईमध्ये.
कोण सुरू करत आहे? तर Indian Council for Medical Research म्हणजे I C M R आणि मद्रास डायबेटीस रिसर्च फाउंडेशन या दोन संस्था मिळून चेन्नईमध्ये डायबेटीस बायोबँक सुरू करणार आहेत. त्याच्यामध्ये टाईप वन, टाईप टू आणि गर्भावस्थेतील मधुमेह असणारे जे व्यक्ती आहेत त्यांच्या रक्ताचे नमुने या ठिकाणी अभ्यासासाठी ठेवण्यात येणार आहेत. आलं लक्षात? म्हणजे डायबेटीस बायोबँक चेन्नईमध्ये सुरू करण्यात आलेली आहे, पहिली डायबेटीस बायोबँक. किसान कवच. किसान कवच हे काय आहे? तर कीटकनाशक जी फवारणी केली जाते तर ती कीटकनाशक फवारणी करत असताना शेतकऱ्यांच्या नाकातोंडामध्ये ते कीटकनाशकांचा अंश जाऊ नये, कारण ते विषारी असतात, म्हणून म्हणून Biotechnology Research and Innovation Council, Institute for Stem Cell Science and Regenerative Medicine म्हणजे ब्रिक इन स्टेम ही संस्था आणि Sapio health care private limited यांनी मिळून किसान कवच हे तयार केलं आहे. तो एक प्रकारचा सूट आहे, अशा प्रकारचा तो एक सूट आहे जी फवारणी करत असताना अंगावर घाल घालण्यासाठी आहे तो, आणि त्यामुळे काय होईल की नाकातोंडात जाणारे कीटकनाशकचे जे अंश आहेत ते जाणार नाहीत आणि ती व्यक्ती, कीटकनाशक फवारणी करणारी व्यक्ती जी शेतकरी आहे तर ती सुरक्षित राहील, त्याचं हेल्थ सुरक्षित राहील. याकरता किसान कवच हे बनवलं गेलं आहे. तर ते कशाने बन बनलेलं आहे? ऑक्झाईम फॅब्रिक यांनी ते त्याचं मास्क, फेस कव्हर वगैरे बनलेलं आहे आणि त्याची किंमत चार हजार रुपये आहे. आलं लक्षात? किसान कवच कोणी डेव्हलप केलंय? ब्रिक इनस्टेम आणि Sapio health care private limited. कशा करता आहे? कीटकनाशक विरोधा विरोधी आहे ते. आणि कशानं बनलेलं आहे? ऑक्साईम फॅब्रिक. आणि किंमत किती आहे? चार हजार रुपये. ठीक आहे. पुढची घडामोड आहे अडतीसावे राष्ट्रीय खेळ. अडतीसावे राष्ट्रीय खेळ, थर्टी एट नॅशनल गेम्स, ते कुठे होणार आहेत? उत्तराखंडमध्ये होणार आहेत. कधी होणार आहेत? अठ्ठावीस जानेवारी ते चौदा फेब्रुवारी. तर त्याची थीम आहे संकल्प से शिखर तक आणि शुभंकर आहे मौली. मौली हा जो त्या तो त्या गेमचा शुभंकर आहे तो कशाच्या बेसवर आहे? उत्तराखंडचा जो राज्य पक्षी आहे मोनल, त्यापासून प्रेरित मौली हा अडतीसाव्या राष्ट्रीय खेळाचा शुभंकर आहे आणि थीम आहे संकल्प से शिखर तक. एवढंच लक्षात घ्या, अडतीसावे राष्ट्रीय खेळ उत्तराखंडमध्ये होणार आहे. थीम लक्षात घ्या आणि शुभंकर लक्षात घ्या.
Next, President Colour Award. President Colour Award दिला जातो एखाद्या राज्याच्या पोलीस दलाला. तर दोन हजार चोवीसचा प्रेसिडेंट कलर अवॉर्ड छत्तीसगड पोलिसांना दिला गेला आहे, इतकंच लक्षात ठेवा. पुढची न्यूज आहे उस्ताद झाकीर हुसेन यांच्या संदर्भात. उस्ताद झाकीर हुसेन यांचं त्र्याहत्तराव्या वर्षी निधन झाले. ते प्रसिद्ध तबलावादक होते हे आपल्याला माहिती. त्यांच्याबद्दल ही माहिती लक्षात घ्या. एकोणीसशे अठ्ठ्याऐंशी मध्ये पद्मश्री देण्यात आलं, दोन हजार दोन मध्ये पद्मभूषण, दोन हजार तेवीस मध्ये पद्मविभूषण हे त्यांना जे अवॉर्ड मिळालेले आहेत तर ते लक्षात घ्या. भारत सरकारकडून जे अवॉर्ड मिळालेले ते त्याचा साल हे लक्षात घ्या. एकोणीसशे नव्वद मध्ये संगीत नाटक अकादमीचा सर्वोच्च संगीत पुरस्कारही त्यांना मिळाला होता. दोन हजार नऊ मध्ये एक्कावन्नाव्या ग्रामी पुरस्काराने त्यांना सन्मानित करण्यात आलं होतं. त्यांच्या कारकिर्दीत त्यांनी चार वेळा ग्रामी पुरस्कार मिळवला आहे. उस्ताद झाकीर हुसेन ही फार मोठी पर्सनॅलिटी होते. त्यांचं या ठिकाणी निधन झाले दुःखद, त्यांच्यावर प्रश्न बनू शकतो, ठीक आहे, त्यामुळे ही माहिती लक्षात असू द्या. पुढची मोठी घडामोड आहे चौतीसावा व्यास सन्मान. हिंदी लेखिका सूर्यबाला, हिंदी लेखिका नाव आहे सूर्यबाला, यांना त्यांची जी कादंबरी आहे कोण देश को वासी वेणू की डायरी या कादंबरीसाठी दोन हजार चोवीस चा व्यास सन्मान देण्यात आलेला आहे. ठीक आहे, तर व्यास सन्मानाचं जे स्वरूप आहे चार लाख रुपये आणि पारितोषिक, प्रशस्तीपत्र आणि स्मृतिचिन्ह. लेखिकांचं नाव काय आहे? सूर्यबाला. काशी विद्यापीठातून हिंदी साहित्यात एम ए केलेलं आहे त्यांनी. आणखी माहिती पाहिजे तर पन्नासहून अधिक कादंबऱ्या, कथा, चरित्रे, व्यंगचित्रे, परदेशी आठवणी असं त्यांचं कॉन्ट्रीब्युशन आहे. त्यांचं दोषी या कथेवर आधारित जी टेलिफिल्म बनली होती त्याला दोन हजार सातचा सर्वोत्कृष्ट टेलिफिल्म पुरस्कार मिळालेला आहे. के के बिर्ला फाउंडेशन तर्फे हा पुरस्कार दिला जातो. कोणता? व्यास सन्मान. के के बिर्ला फाउंडेशन तर्फे साहित्य क्षेत्रामध्ये दोन महत्वाचे पुरस्कार दिले जातात. पहिला म्हणजे सरस्वती सन्मान आणि दुसरा म्हणजे व्यास सन्मान. हे लक्षात ठेवा. म्हणजे व्यास सन्मान कोणाला दिला गेला? लेखिकांचं नाव आहे सूर्यबाला, कादंबरीचं नाव आहे कोण देश को वासी वेणू की डायरी. त्यानंतर पुरस्काराचं स्वरूप आहे चार लाख रुपये. ठीक आहे. आणि दोषी या कथेवर आधारित टेलिफिल्म जी झाली होती तर त्या त्यांना त्या टेलिफिल्मला सर्वोत्कृष्ट टेलिफिल्मचा पुरस्कार दोन हजार सात मध्ये मिळाला होता. ही कथा या लेखिका ज्या सूर्यबाला यांचीच होती.
पुढची महत्वाची घडामोड आहे सय्यद मुश्ताक अली ट्रॉफी. बघा, क्रिकेटशी संदर्भात आहे सय्यद मुश्ताक अली ट्रॉफी. ही ट्रॉफी मुंबईने जिंकली आहे. तीन वर्षात दुसऱ्यांदा जिंकली आहे मुंबई मुंबई टीमने. बेंगळुरूमध्ये जो सामना झाला अंतिम सामना चिन्नास्वामी स्टेडियमवर, त्या ठिकाणी मध्य प्रदेशचा पराभव करून मुंबईने सय्यद मुश्ताक अली ट्रॉफी दोन हजार चोवीस जिंकली. अजिंक्य रहाणे टुर्नामेंटचा सर्वोत्तम खेळाडू ठरला. या गोष्टी महत्वाच्या लक्षात ठेवा. सय्यद मुश्ताक अली ट्रॉफी मुंबईने जिंकली. कोणाला हरवलंय तर मध्य प्रदेशला. टुर्नामेंटचा सर्वोत्तम खेळाडू अजिंक्य रहाणे. पुढची न्यूज आहे राष्ट्रीय तानसेन सन्मान. बघा, तानसेन संगीत महोत्सव कुठे झाला? ग्वाल्हेरमध्ये. प्रसिद्ध तबलावादक पंडित स्वप्न चौधरी यांना दोन हजार तेवीस चा राष्ट्रीय तानसेन सन्मान प्रदान करण्यात आला. ठीक आहे. आणि इंदोरच्या सनंद न्यास संस्थेला राजा मानसिंग तोमर सन्मान जाहीर झाला. कुठे झालं तानसेन संगीत महोत्सव? ग्वाल्हेरमध्ये. आलं लक्षात? आणि प्रसिद्ध तबलावादक पंडित स्वप्न चौधरी यांना तो पुरस्कार राष्ट्रीय तानसेन सन्मान पुरस्कार देण्यात आला. ही गोष्ट लक्षात ठेवा. त्यानंतर स्लायनेक्स दोन हजार चोवीस स्लायनेक्स दोन हजार चोवीस हा युद्ध सराव कोणत्या दोन देशांमध्ये आहे? तर भारत आणि श्रीलंका आणि त्यांच्या नौदलांच्या मध्ये हा सराव पार पडतो. कोणाच्या? श्रीलंका आणि भारत यांच्या नौदलामध्ये पार पडणारा हा युद्ध सराव आहे. ठीक आहे, ही गोष्ट लक्षात घ्या. त्यानंतर दुःखद निधन आहे तुलसी गौडा, ज्यांना वृक्षांची माता, वृक्षमाता किंवा वनांचा शब्दकोश असं ओळखलं जायचं, यांचं वयाच्या शहाऐंशीव्या वर्षी निधन झालं. त्या कर्नाटक या राज्याशी संबंधित होत्या आणि त्यांना दोन हजार एकवीस मध्ये पद्मश्रीने सुद्धा सन्मानित करण्यात आलं होतं. तीन हजारहून अधिक रोपे त्यांनी लावली होती. ठीक आहे, या त्यांच्या अभूतवर अभूतपूर्व कार्यासाठी दोन हजार एकवीस मध्ये पद्मश्री दिलं होतं. वृक्षमाता तुलसी गौडा या पण एक चांगल्या पर्सनॅलिटी होत्या मोठ्या, त्यांचंही या ठिकाणी निधन झालेलं आहे. त्यांच्यावरही प्रश्न बनू शकतो. विश्व वृक्षमाता कोणत्या राज्याशी संबंधित आहेत? कर्नाटक. वनांचा शब्दकोश म्हणून देखील त्यांना ओळखलं जायचं आणि दोन हजार एकवीस मध्ये पद्मश्रीने सन्मानित करण्यात आलं होतं.
पुढची न्यूज आहे साहित्य अकादमी पुरस्कार. बघा, साहित्य अकादमी पुरस्कार एकूण चोवीस भाषांसाठी दिला जातो. त्यामध्ये मराठीचा साहित्य अकादमी पुरस्कार हा ज्येष्ठ समीक्षक डॉक्टर सुधीर रसाळ यांच्या विंदांचे गद्यरूप या मराठी भाषेतील ग्रंथासाठी जाहीर झाला. कोणाला? समीक्षक डॉक्टर सुधीर रसाळ आणि त्यांच्या ग्रंथाचं नाव आहे विंदांचे गद्यरूप. कोकणी भाषेसाठी रंगतरंग या निबंध संग्रहासाठी मुकेश थळी यांना हा पुरस्कार जाहीर झाला आहे. म्हणजे मराठीमधला डॉक्टर सुधीर रसाळ यांना आणि कोकणीमध्ये मुकेश थळी यांना, आणि त्यांचे जे रिस्पेक्टिव्ह जे ग्रंथ आहेत त्यांचीही नावं या ठिकाणी लक्षात ठेवा. पुढचा मुद्दा आहे यामधला साहित्य अकादमी पुरस्कारामधीलच, त्या पुरस्काराचं स्वरूप आहे ताम्रपट, शाल आणि एक लाख रुपये. आणि आणखी काही ज्या भाषांमध्ये जे पुरस्कार मिळाले आहेत त्यामध्ये हिंदी, संस्कृत आणि इंग्रजी मध्ये कोणाला पुरस्कार मिळाला हे देखील लक्षात असू दे. हिंदीमध्ये गगन गिल, संस्कृतमधील दीपक कुमार शर्मा आणि इंग्रजीमध्ये इस्टरिन किरे यांना साहित्य अकादमी पुरस्कार दोन हजार चोवीस जाहीर झालेला आहे. लक्षात आलं? मराठीमधील पुरस्कार डॉक्टर सुधीर रसाळ आणि कोकणीमधील पुरस्कार मुकेश थळी. पुस्तकाचं नाव आहे विंदांचे गद्यरूप, जे विख्यात कवी विंदा करंदीकर यांच्या काव्यशास्त्राची समीक्षा आहे. ठीक आहे. पुढची घडामोड आहे महत्वाची आहे. पहिल्यांदाच खो खो विश्वचषक होतोय, तो दोन हजार पंचवीस जानेवारी दोन हजार पंचवीस मध्ये होणार आहे. किती संघ पार्टिसिपेट करणार आहेत? तर चोवीस देशांचे संघ पार्टिसिपेट करणार आहोत आहेत. महिलांच्या देखील, महिलांच्या टीमचा देखील या ठिकाणी या खो खो विश्वचषकामध्ये समावेश आहे. नवी दिल्लीमधील इंदिरा गांधी इंडोर स्टेडियम आणि नोएडा इंडोर स्टेडियम या ठिकाणी पहिला वहिला खो खो विश्वचषक पार पडणार आहे. कधी? जानेवारी दोन हजार पंचवीस मध्ये. पहिला सामना, सलामीचा सामना भारत आणि पाकिस्तान यांच्यात होणार आहे. ब्रँड अँबॅसिडर हे पण महत्वाचं आहे. ब्रँड अँबॅसिडर आहेत सलमान खान. लक्षात आलं? पहिला वहिला खो खो विश्वचषक दिल्लीमध्ये होणार आहे. सलामीचा सामना भारत पाकिस्तान, ब्रँड अँबॅसिडर सलमान खान. चोवीस देश पार्टिसिपेट करणार आहेत. महिला महिलांचे संघ सुद्धा यामध्ये खेळणार आहेत. ठीक आहे मित्रांनो, अशा पद्धतीने आपण वीकली करंट अफेअर पाहिले. व्हिडिओ कसा वाटला कमेंट करून सांगा. व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा आणि आमचं चॅनेल सबस्क्राईब करा. भेटूयात पुढच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत धन्यवाद.